तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील मोताळा तालुक्यातील पाण्याच्या टंचाईवर कायमस्वरूपी उपाययोजना म्हणून उभारण्यात येणारे राहेरा येथील धरण आता अंतिम टप्प्यात पोहोचले असून लवकरच हे प्रकल्प पूर्णत्वास येणार आहे. या धरणामुळे तालुक्यात जलक्रांती घडणार असून अनेक गावांमध्ये शेती आणि पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रश्न सुटणार आहे. यामुळे जवळपास 1200 एकर शेती ओलिताखाली येणार आहे. बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड हे आमदार झाल्यापासून यांनी 110 कोटी रुपये मंजूर करून हा प्रकल्प पूर्णत्वास नेला आहे. यामुळे तालुक्यातील शेती समृद्ध होणार असून पाण्यावर अवलंबून असलेले अर्थकारण देखील बळकट होईल. आमदार गायकवाड यांनी नुकतीच राहेरा धरणाची पाहणी करून कामाची माहिती घेतली. त्यांनी अभियंत्यासोबत चर्चा करत कामाच्या दर्जाबाबत समाधान व्यक्त केले व उर्वरित काम तात्काळ पूर्ण करण्याचे निर्देश दिले आहेत. धरण पूर्ण झाल्यानंतर राहेरा परिसरासह आसपासच्या गावातील शेतकऱ्यांना जलसिंचनासाठी भरपूर पाणी उपलब्ध होणार आहे. राहेरा येथे 2008 पासून धरणाचे 40% काम हे 8 वर्ष सुरू होते, परंतु हा प्रकल्प निधी अभावी रखडून पडला होता. मागील वर्ष 2 वर्षापासून आमदार संजय गायकवाड यांच्या कार्यतत्परतेमुळे तसेच नियोजनामुळे धरणाचे उर्वरित 70% कामाकरिता 25 कोटी रुपये निधी उपलब्ध करून अत्यंत जलद गतीने मागील 4 महिन्यांमध्ये धरणाचे उर्वरित 80% काम अंतिम टप्प्यात पूर्ण करून धरणात पाणी अडविण्यास सुरुवात झाली आहे. MCN news मराठीकरिता कृष्णा पाटील, मोताळा.